ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मध्ये मतदान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आत्तापासनं कुणीही गुडघ्याला बाशिंग बांधू, कळलं तुम्हाला?
पण यावर्षी भारतीय जनता पार्टीचे आपले तिन्ही तीन आमदार आहेत आपले तिन्ही विधानसभेमध्ये आणि तीन.
त्यामुळे मनातली एक भीती काढून टाका, हा आला तो आला, आमच्यावर सोडा. दिल के नजदीक है उसको नेता घर लेके जाए, खाना खिलाए, कुछ भी करे. दल के नजदीक और दिल के नजदीक, दल के नजदीक वाले कार्यकर्ता को हम मानते हैं, दिल के नजदीक वाले कार्यकर्ता को मानते नहीं है, ध्यान में रखो. त्यामुळे पाच डिसेंबरपर्यंत प्रत्येक बूथमध्ये अकरा जणांची समिती करा. साधारणतः अकराशे बाराशे मतदार प्रत्येक बूथवर असतात. अकरा जण बसा. नवीन मतदार यादी आली नसेल महापालिकेची तर जुनी घ्या, विधानसभेची घ्या, आणि एक दिवस बसून अकरा जण अकरा जण असे बसून मतदार यादीचं वाचन करा फक्त, बाकी काही करू नका. काम कसं करायचं तर असं करायचं. मतदार यादीचं वाचन करा, एक ते बारा, पंधरा, सतरा आहे, अकराशे. नाव वाचा, किरण देशमुख. अकरा जणांना ऐकू गेलं पाहिजे. किरण देशमुख कुणाच्या ओळखीचे आहेत? चला तुमच्या तुमच्या नावाने किरण देशमुखचं नाव लिहिलं. दुसरं नाव आहे संजय कोळी, कोणाच्या ओळखीचे आहेत? लिहिलं. असं अकरा जणांनी मतदार यादीचं वाचन मोठ्याने शांतपणे करा. घाई करू नका. एका दिवसात अकराशे संपवायचे काही गरज नाही. दोन दिवस लावा, तीन दिवस लावा. म्हणजे आपली मतदार यादी तोंड पाठ होतोय, आपल्या डोक्यात राहते. आणि मग प्रत्येकाकडे समजा सत्तर ऐंशी शंभर मतदार आले तर पाच डिसेंबर नंतर एक काम त्याला सांगा, अकरा जणांमध्ये तुझ्याकडे किती जबाबदारी आहे? सत्तर मतदार आहे. महापालिकेचं मतदान होतोवर सत्तर मतदारांची जबाबदारी तुझी, फक्त सत्तर, जास्त नाही. आता मला सांगा, दहा डिसेंबर ते पंधरा जानेवारीपर्यंत सत्तर मतदार पक्के करायचे आहेत, काही अवघड आहे का? नाही ना. आता नाही म्हणता मालकांची भीती दाखवून वगैरे असं करू नका. अगदी ह्याला म्हणायचं नेमकं काम. नाहीतर बरेच लोक इथं येऊन बसतात, आम्हाला काही कामच नाही, निवडणुकीचं आम्हाला काही कामच नाही, कोण आम्हाला विचारत नाही, कोण आम्हाला बघत नाही, अशा तक्रारी येतात का नाही? बरेच जण मोकळं फिरत असतात, जरा शेजारच्या प्रभागात काय चाललंय बघू, जरा तिकडं काय चाललंय बघू.
त्यामुळे आपल्या बूथवर चांगले अकरा लोक, प्रत्येकाकडे कमीत कमी पन्नास मतदार द्या, जास्तीत जास्त शंभरपर्यंत द्या, त्याच्यावर देऊ नका. आणि दहा डिसेंबर नंतर त्याच्या हातात ती मतदार यादी झेरॉक्स करून द्या, पन्नास नावं, सत्तर नावं, शंभर नावं. तुझी एवढीच जबाबदारी आहे, बाकी जास्त काही नाही. आता काही अडचणीच्या बूथमध्ये अकरा नावं मिळणार नाहीत, शेजारच्या बूथमधनं द्या. अगदी उदाहरणार्थ म्हणलं तर समजा नाही जिंदगी आहे तुमच्याकडं नाही, पण इकडं तुमच्याकडं काही वातावरण आहे. पण पाच डिसेंबरपर्यंत आपल्याला प्रत्येक बूथमध्ये चांगली अकरा जणांची बूथ समिती करायची आहे. त्यावर सोडा, आम्ही समर्थ आहे, काळजी करू नका. तो बारी है ही, चिंता मत करो, लेकिन उसके पहले तीन महीने में हमारी भी बारी है. कारण मी उद्या सकाळी परत गेलो की मला काही नगरपंचायतीमध्ये जायचं आहे, नगरपालिकेत वगैरे, मी परत येणार आहे. नगरपालिकेचं दोन तारखेला मतदान आहे डिसेंबरला, त्याच्या आधी येईन परत, त्यावेळेला आपण सविस्तर बोलू. पण एक लक्षात ठेवा, आपल्या आमदारांचं काम, माननीय मुख्यमंत्र्यांचा विकासाचा महाराष्ट्राशी लाव लावलेला एकूण ध्यास आणि नरेंद्र मोदीचं नेतृत्व, त्यामुळं डबल इंजिन तर डबल इंजिन सरकार हे आपल्याला येत्या तीन महिन्यामध्ये करायचं आहे. निवडणूक अजून जाहीर झालेली नाही आहे, केव्हा तरी होईल आणि साधारणतः जानेवारीच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यामध्ये मतदान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आत्तापासनं कुणीही गुडघ्याला बाशिंग बांधू, कळलं तुम्हाला? आपल्या पार्टीची एक पद्धत आहे, निवडणूक समिती असते, प्रदेशाची निवडणूक समिती असते, जिल्ह्याचा कोर ग्रुप असतो, त्यांना सगळं माहिती आहे. आपले तिन्ही आमदार आहेत, कोण किती पाण्यात आहे, कोण किती जमिनीवर आहे, कोण किती काम केलेलं आहे, हे सगळं त्यांना माहिती आहे, काळजी करू नका. त्यामुळे मनातली एक भीती काढून टाका, हा आला तो आला, आमच्यावर सोडा. आणि त्यामुळं आपलं काम मी आणि माझा बूथ, बस. माझ्या कामाचा आग्रह नेहमी बूथवरच आहे, लक्षात ठेवा.
फार गावभर भटकू नका. आत्ता कोणाला नगरपालिकेला मदत करायची असेल अवश्य जा, जिल्हा परिषदेला काही मदत करायची अवश्य जा. पण उद्यापासून मी आता जिल्हा कार्यालयात गेलो होतो, सूचना केली आहे की पाच डिसेंबरपर्यंत आपल्या बूथमध्ये अकरा जणांची चांगली समिती ही आपण तयार केली पाहिजे. आहे ती नावं गाळली, लक्षात ठेवा. तीच प्रक्रिया आता देशातल्या बारा प्रांतात चालू आहे. एक्कावन्न कोटी मतदारांचं सर्वेक्षण सुरू आहे, म्हणजे निम्मे मतदार. आणि आपल्याकडे महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे हे काम जानेवारीनंतर सुरू होईल. तुमच्या घरी मतदार निवडणूक आयोग फॉर्म देईल, तुमचं नाव दोन हजार दोनमधला मतदार क्रमांक, तुमचा त्यावेळचा फोटो थोडा खराब आला असेल तर आता नवीन चांगला स्मार्ट फोटो जोडा. तुमच्या घरातले किती लोक आहेत मतदार त्यांची नावं लिहा त्यात, मग तुमचं आधार कार्ड, त्यांचं आधार कार्ड, खाली तुमची सही, आणि निवडणूक आयोग हा ला पा फॉर्म परत करायचा आहे. म्हणजे इलेक्शन कमिशनचा माणूस तुमच्याकडे येईल, तुम्ही त्याला फॉर्म परत करा. आणि समजा एखाद्या घरामध्ये असा माणूस सापडला की जो दोन हजार दोन नंतरचा मतदार झाला आहे, त्यालाही सांगितलं जाईल की तू पुरावा म्हणून तुझ्या आईवडिलांचं नाव आहे का मतदार यादीत ते दे, तुझ्या भावा बहिणीचं नाव आहे का ते दे. आणि तू जर ते देऊ शकला नाही तर बारा प्रकारचे पुरावे त्याला म द्यायला सांगतं इलेक्शन कमिशन. आणि ते बारा प्रवार प्रकारचे पुरावे द्यायला तो असमर्थ झाला, याचा अर्थ तो या देशाचा नागरिक नाही, हा घुसपैठी आहे.